navimumbai तील कामोठेमध्ये केस रंगवण्यासाठी गेलेल्या महिलेशी पार्लरच्या मालकानं गैरवर्तन केलं. कामोठेमधील लुक अँड लाईक युनिसेक्स पार्लरमधला सीसीटीव्ही आता समोर आलाय. संतप्त नागरिकांकडून पार्लरच्या मालकाला मारहाण करण्यात आली. आपल्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत, अधिकचे तपशील त्या देतील. शिल्पा, अत्यंत धक्कादायक प्रकार आहे.
अ, नक्कीच विक्रांत, आपण जर पाहिलं तर केस रंगवण्यासाठी ही महिला पार्लरमध्ये गेली होती आणि त्या parler मालकाने केस रंगवायचे सोडून त्या महिलेशी गैरव-, गैरवर्तणूक केलेली आहे आणि त्याचाच संतप्त जो जमाव होता तिथला त्या आरोपीला बेदम मारहाण देखील केलेली आहे. महिलेने आरडाओरडा देखील केला आणि त्यानंतर आजूबाजूला जे नागरिक होते ते एकत्र झाले आणि ह्या आरोपीला मारहाण केलेली आहे. navimumbai शहरामध्ये अशा घटना ह्या वारंवार घडत आहे. कामोठे येथील लुक अँड लाईक युनिसेक्स पार्लरमध्ये केश कर्तन व केस रंगविण्यासाठी गेलेल्या ह्या महिलेशी parler मालकाने गैरवर्तन केल्यामुळे संतप्त जमाने, जमावाने मारहाण तर केलीच, मात्र त्या परिसरामध्ये तणावाचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. पनवेल कामोठे येथील सेक्टर पंधरा मध्ये ही, अ, घटना घडलेली आहे. महिलेची विनयभंग केल्याप्रकरणी पार्लरच्या मालकाविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. मात्र या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी आरोपीला बेदम मारहाण केलेली आहे आणि संपूर्ण प्रकार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झालेला आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. मात्र या घटनेसंदर्भात आरोपीवर गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. विक्रांत.
बरं, धन्यवाद शिल्पा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.